दिवसा घरफोडी चोरी करणाऱ्या टोळीतील एक आरोपी आष्टी जिल्हा बीड येथून अटक. घरफोडी चोरीचे तीन गुन्हे उघड. याबाबत मिळालेली माहिती अशी की दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शिराळा व इस्लामपूर तालुक्यात दिवसा अनेक ठिकाणी घरफोडी चोरी करून अज्ञात आरोपींनी अंदाजे त्रेचाळीस तोळे सोने चोरी केलेबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक शोध घेत असताना त्यांना तांत्रिक व गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की शिराळा व इस्लामपूर तालुक्यात घरफोडी या संतोष मर्दान भोसले, मोहन निकळजा भोसले दोन्ही राहणार कासारी, तालुका आष्टी, जिल्हा बीड आणि अतुल नवनाथ काळे राहणार वाकी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांनी केलेबाबत माहिती मिळाली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली हे पथक बीड जिल्ह्यात जाऊन स्थानिक पोलिसांच्या मदतीने संशयित आरोपींचा शोध घेतला असता संतोष मर्दान भोसले राहणार कासारी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यास सापळा रचून शिताफीने ताब्यात घेतले. सदरच्या घरफोड्या या तो आणि त्याचे सोबत मोहन निकळजा भोसले आणि अतुल नवनाथ काळे राहणार वाकी यांनी मिळून केले असल्याबाबत कबुली दिली. अतुल नवनाथ काळे याचा शोध घेतला असता तो मिळून आला नाही. सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी मोहन निकळजा भोसले याचा शोध घेतला असता तो सध्या आळेफाटा पोलीस ठाणे, तालुका जुन्नर येथे अटकेत असल्याबाबत माहिती मिळाली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी आरोपी संतोष मर्दान भोसले यास ताब्यात घेऊन पुढील तपासकामी शिराळा पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आले असून पुढील तपास शिराळा पोलीस ठाणे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Jaydeep Kalekar, police head constable Sandeep Gurav, Udaysinh Mali, Atul Mane, Satish Mane, Arun Patil, Amirshah Fakir, Ranjit Jadhav, Machhindra Barde, police शिपाई संकेत कानडे, सूरज थोरात, अभिजित माळकर, चालक पोलीस शिपाई Sushant Chile, police head constable Pravin Kshirsagar, police constable Majruddin Sayyad. नेमणूक आष्टी पोलीस ठाणे, जिल्हा बीड, पोलीस कॉन्स्टेबल अभिजित पाटील, अजय पाटील, महिला police constable Shanta Koli, cyber police Thane यांनी केली आहे.